मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आपला खूप महिन्यानंतरचा ब्लॉग येतो, डायरेक्ट 4-5 महिन्यानंतरचा ब्लॉग येतोय. आपण परत एकदा ब्लॉगिंग चालू करतोय आणि आपला ब्लॉग चालू होता धबधब्यावर पालीचा, बघू शकता. चला, आता पुढची होणारी धमाल तुम्हाला दाखवतो. पटकन कर खूप. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो धबधब्यावर. सुंदर असं वातावरण बघू शकता आपण. आपल्याला पालीच्या कुठल्या धबधब्या? दबकी, दबक्या, दबकीवाला, दबकी बोल.
अरे, कहना क्या चाहते हो?
दबकी, दबकीच्या धबधब्यावर आपण आलेलो आहोत. आपण आम्ही 100 रुपयाची बिर्याणी घेऊन आम्ही ह्या साईड इकडे आलो वातावरण घ्यायला. 15 किलोमीटर लांब बघू शकता, कुठं बघू शकता.
अबे किधर है बे? कटेट.
मित्रांनो, गाडी तिकडे पार्क करून रोडवर आता आपण चाललो धबधब्यावर. 15-20 मिनिटाचं अंतर आहे चालायचं, तिथनं चालून आपण पोहोचू धबधब्यावर. तुम्हाला दाखवतो कुठं आहे, कितपर्यंत आहे वरती धबधबा. तिथला असा रोड आहे.
लेकिन एक सेकंड.
चला मित्रांनो, पाऊस सतत कमी होतोय, जास्त होतोय. चला चला. भागो भागो, हे देखो.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर.
हमारी पब्लिक, ये देखो. बघा रे, पाठी बघा रे. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त जेव्हा तुमचा डाऊनफॉल चालू असेल तेव्हा मित्रांसोबत फिरायला जा, फुल टू मजा करा. आयुष्य एकदाच आहे, मजा करून घ्या मित्रांनो.
बँक बॅलन्स 7 रुपये जरी असला पाहिजे.
तरी पण एन्जॉय करा. मित्रांनो, हीच खरी तर मित्रांसोबत मजा असते. तुम्हाला सांगतो बघा काय झालं. आम्ही घरना निघलो बिर्याणी खायला. मी मित्रांना फोन केला की या बाहेर, आपण बिर्याणी खायला जाऊ. बिर्याणी खायला त्यांना बोलवला, गाडी घेऊन आलो बिर्याणी खायला. बिर्याणी घेतली सुद्धा, पण ती पार्सल करून आता आम्ही 15-20 किलोमीटर लांब आलोय धबधब्यावर. निघलेलो बिर्याणी खायला आणि आता आपण आलोय धबधब्यावर. बघा, त्यांना बोललो लोणावळ्याला निघू, लोणावळ्याला जाऊ. आणि लोणावळ्याच्या मध्ये कुठं आले बघा धबधबा. आणि आज इथं गर्दी नाही. नेहमी सॅटर्डे संडे खूप गर्दी असते, पण आज जरा इथं गर्दी कमी आहे नेहमीपेक्षा. नेहमी गर्दी जास्त असते दरवेळेस, सॅटर्डे संडेला जास्त गर्दी असते. आज जरा कमी आहे. दात जातील घशात. हा, हो, दिसतस तू दिस, तुमच्यावरच कॅमेरा आहे.
मित्रांनो, जेव्हा तुमच्या आयुष्यात
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
डाऊनफॉल चालू पडलो असतो मित्रांनो, आयुष्यात तुमच्या डाऊनफॉल चालू असेल, असं वाटतं कायच आयुष्यात घडत नाही किंवा आयुष्याचा कंटाळा आलाय, तेव्हा बाईक काढायची किंवा मित्रांना फोन करून बाईक काढायची, कार काढायची आणि असं फिरायला यायचं, जसं काय आम्ही आलोय. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त एका फोनवर 4-5 मित्र जण रेडी झाले पाहिजे, तेवढे मित्र कमवा, जसे की मी कमवलेत. फॉलो करो, लाईक करो, सबस्क्राईब करो.
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
मित्रांनो, आपण आता वरती आलोय, चालत चालत 10-15 मिनिटं चाललो, नंतर आता आलोय वरती धबधब्यावर. दाखवतो तुम्हाला, फक्त बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. अरे काय झाला? आता कुत्रा इथं असते. काय झाला? अरे काय झाला?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ओय, काय झाला? चला मित्रांनो, मग जाऊया धबधब्याजवळ. हळूहळू हळूहळू पाण्यात रस्ता आहे. आवाज येत नसेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये, ट्राय करतो जेवढा आवाज येईल तेवढा या. नंतर आता धबधब्याजवळ आता आलेलो आहे. रस्ता बघू शकता, पाठीमागे कठीण आहे, चिकट सुद्धा आहे खूप.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
मित्रांनो, चिकट खूप जास्त आहे ना, तरी मग प्रयत्न करूया चढायचा. चढता येतोय का आपल्याला? चढलोय वरती, आलो कसा मासा वरती. फुलन चिकट, फुलन चिकट आहे मित्रांनो. एक सुद्धा आपण आलेलो आहे इथं सुंदर अशा वातावरणात.
मित्रांनो, एवढ्यावरती आम्ही इथनं चढून आलो असतो मित्रांनो. एवढा कातला चिखल असणार मित्रांनो, एवढा कातला चिखल असणार. आम्ही दोघ जण आले आणि आमचे दोन बायले मित्र.
गजब बेइज्जती है।
नाही, पण आम्ही आलोय.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती?
चला मित्रांनो, चाललो. भिजायसाठी होतो आलतो, असं सहज राऊंड मारलेला. बोललो ब्लॉग काढून ब्लॉग काढला आपण. बरेच दिवस आपला ब्लॉग चॅनल शांत होता, कुठली व्हिडिओ अपलोड नव्हती केली, त्यामुळे आपण व्हिडिओ अपलोड केली, ती पण पहिली धबधब्याचीच. अजून पण व्हिडिओ आपल्या चॅनलला येत होते, सबस्क्राईब करून ठेवा जे नवीन असतील त्यांनी. चला आता जाऊ, बिर्याणी खाऊ, मग घरी निघू. असाच एक राऊंड मारलेला, एक बिर्याणी खायसाठी घरातनं निघलोय. घरचे शोधत असेल कुठे गेला पोरगा. एक तास झाला, 2 तास झाले आम्ही इकडे आलो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पावायचं नाही, हे पाहूया, भिजलोय भिजलोय. चला मित्रांनो, पवायला जाऊ. चला चला. बिल्डर आहे मित्रांनो, नागोठण्यातला बिल्डर. चला आता भिजणार नव्हतो, पण आयत्या वेळेला ठरलंय भिजूया तर भिजूया, नाहीतर पावसामुळे भिजलोयच, त्यामुळे भिजायला. आता पुढची माझ्या बघाच. आम्ही पवायला आले, आमच्यातला एक मित्र पोहत नाही, त्याला बळजबरी कसं पवायला येतं ते बघा.
मित्रांनो, आता आता पाहून पण झालेला आहे, ब्लॉग पण काढून झालेला आहे. ज्या महिन्याने आपला ब्लॉग येतोय, आता लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.
थांबू नका, पोच दे शेवटची.
आणि एक लास्टची पोच बघून घ्या माझी, असं दिसतोय
बायशा.
गजब बेइज्जती है।
चला मित्रांनो, आता जातो घरी, ब्लॉग एंड करतो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला, बाय बाय. मित्रांनो, जेव्हा आम्ही अशी ट्रिप प्लॅन करतो, जेव्हा आम्ही ट्रिप असे मित्र ठरवून मित्र जेव्हा ट्रिप प्लॅन करतो, तेव्हा तो प्लॅन कधीच सक्सेस होत नाही. आता आम्ही सहज घरात निघलेलो बिर्याणी खायसाठी आणि आमचा बिर्याणी खायच्या बदले आम्ही कुठे आलो बघा, धबधब्यावर. असं असतं मित्रांसोबत, पटकन प्लॅन झाले ना ते सक्सेस होतात आणि जे आपण ठरवून करतो ते कधीच सक्सेस होत नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
चला, मित्र तर जाम आपल्याला. आम्ही निघलेलो कुठं आणि आलोय कुठं. धबधब भिजून झालाय आपला.
अरे, कहना क्या चाहते हो?
घरचे शोधत असतील कुठं गेला पोरगा. मित्रांनो, हे बघा आमची गाडी हायाबुसा BMW. हा सगळ्या गाडी मॉडीफाय करून ही बनवले बघा. चला, जातो घरी आता, ब्लॉग एंड करतो फायनली.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं. मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.